Gold Valuers Association Maharashtra, Akola Saraf Association, India Bullion Jewellers Association आणि Gems and Jewellery Export Promotion Council यांच्या संयुक्त विद्यमानाने सुवर्ण ज्वेलरी व्यवसाय व सोने मूल्यांकन या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेला सराफा व्यावसायिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री चांद रतनजी जांगीड, श्री मदनलालजी खंडेलवाल, श्री रमेश रावणजी भगत, श्री बाबूरावजी हिवराळे, श्री शैलेशजी खरोटे, श्री पुरुषोत्तमजी काळे व श्री संजीवजी खडके आदी मान्यवर उपस्थित होते. अकोला सराफ संघाचे अध्यक्ष श्री शैलेशजी खरोटे यांनी स्वागताध्यक्ष म्हणून मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी श्री संजीवजी खडके यांनी बँका, सहकारी पतसंस्था आणि सोन्याच्या व्हॅल्युएशन करणाऱ्या व्यावसायिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांवर मार्गदर्शन केले. तसेच श्री मिथिलेश पांडे यांनी भारत सरकारच्या सुवर्ण व्यवसायाशी संबंधित विविध योजनांची माहिती दिली. तर श्री विजय लष्करे यांनी महाराष्ट्रातील सुवर्ण व्यवसायाची सद्यस्थिती आणि भविष्यातील दिशा यावर प्रकाश टाकला. या कार्यशाळेला Ministry of Commerce and Industry, World Gold Council, M C X तसेच Indian Association for Gold Excellence and Standard यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल अकोला सराफा असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व सदस्यांचे कौतुक होत असून या उपक्रमामुळे स्थानिक सुवर्ण व्यावसायिकांना आधुनिक तंत्रज्ञान, शासकीय योजना आणि उद्योगातील नव्या घडामोडी शासकीय योजना आणि उद्योगातील नव्या घडामोडींची मौल्यवान माहिती मिळाल्याचे उपस्थितांना सांगितले.
नमस्कार, मी सतीश पितळे, गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशनचा प्रशासकीय सचिव. गेले पाच वर्ष आम्ही असोसिएशन स्थापन केल्यानंतर आमच्या नंतर लक्षात असं आलं की गोल्ड व्हॅल्यू व्हॅल्युअर्स जे बँकांमधून येणाऱ्या सोने तारण तारणाचं व्हॅल्युएशन करतात, त्यांना बँका जी फी देतात ती इति अति अल्प असते आणि ते जे उचलत असलेली जबाबदारी ही त्या मान मानाने कित्येक पट असते. तर हा जो एक प्रकारचा अन्याय व्हॅल्युअरवरती होतोय, त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही रिझर्व्ह बँक, स राज्य सरकार तसंच सहकार खात्याकडे सारखं आमचा पाठपुरावा चालू आहे. लवकरच आम्हाला त्याच्या यामध्ये आम्हाला आमच्या सोनार समाजाच्या नेत्या सौभाग्य आमदार सौभाग्यवती चित्राताई वाघ यांचा अमोल अनमोल सहकार्य लाभत आहे. त्यामुळे हा प्रश्न लवकरात लवकर साध्य होईल अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी महाराष्ट्र गोल्ड व्हॅल्युअर्स असोसिएशनचा अध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तम काळे बोलतोय.
आम्ही असोसिएशन एक पाच वर्षापूर्वी स्थापन केलं. त्याचं कारण असं झालं की बरेचसे व्हॅल्युअर जे बँकांमध्ये वस्तू गहाण ठेवायला येतात, त्यांना व्हॅल्युअर ते लोक फसायला लागले. ते असंघटित होते, त्यांना संघटित करणं गरजेचं होतं, कारण फसवाफसवीचे प्रकार प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि बँका काही वस्तू फसगत झाली तर त्या व्हॅल्युअरकडनं पूर्ण पैसे भरून घेतात. पण डुप्लिकेट ऑर्नामेंट केले, हॉलमार्क केलेले दागिने सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता मार्केटमध्ये आलेत आणि जसं सोन्याचा भाव वाढत जातोय तसतसे फेक दागिने पण चिकार आलेले आहेत आणि ते सर्व बँकांमधनं गहाण ठेवायला येतात. दुर्दैवाने व्हॅल्युअर हॉलमार्कचा छापा बघतो आणि तो हॉलमार्कचा छापा बघितल्यावरती तो व्हॅल्युएशन करतो, पण तेच दागिने नेमके डुप्लिकेट निघतात आणि बँका त्यांच्याकडनं पैसे वसूल करून घेतात. आणि हे कुठेतरी थांबवायला हवं, त्यांच्यामध्ये अवेअरनेस यायला हवा. म्हणून आम्ही एक दिवसाचं वर्कशॉप घेतो, त्यांना सगळ्या त्यांच्या काय काय चुका होतात त्या आम्ही त्यांना दाखवतो आणि म्हणून आम्ही हे असोसिएशन स्थापन केलंय. आज अकोल्यामध्ये आमचं तेरावं वर्कशॉप आहे. प्रत्येक राज्यात आम्ही एक एक वर्कशॉप घेण्याचा मानस आहे. Thank you.